नमस्कार, तर बघूयात आगामी 24 तासात राज्यातील कोणकोणत्या भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे, डिटेलमध्ये या ठिकाणी जाणून घेणार आहोत. सध्या जर बघितलं तर बीड जिल्ह्यामध्ये जे आहे खास करून बहुतांश भागामध्ये चांगला पाऊस या ठिकाणी होऊ शकतो. त्याचप्रमाणे नगर जिल्ह्यामध्ये सुद्धा हलका ते मध्यम तर काही भागात जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता कायम आहे. त्याचप्रमाणे जर बघितलं तर इकडे पश्चिम महाराष्ट्रात पुणे, सातारा, सांगली या भागामध्ये सुद्धा जे आपल्याला बघितलं तर एक चांगला पाऊस या ठिकाणी पाहायला मिळू शकतो. सध्या विदर्भामध्ये जर बघितलं तर नागपूर, भंडारा, गोंदियामध्ये सुद्धा जे आहे या ठिकाणी पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. एकंदरीत जर बघितलं तर जे आहे अतिउंचीवरून वाहणारे ढग अरबी समुद्राकडून किनारपट्टीकडे येताना दिसत आहे. त्याचप्रमाणे जर बघितलं तर सध्या हे पावसाचे ढग पाहायला मिळत आहे. विविध भागामध्ये जे आहे अचानक वातावरण बदल होऊन पाऊस पडताना या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तर बहुतांश भागामध्ये जे हलका ते मध्यम तर काही भागामध्ये जे आहे म्हणावं तसा पाऊस अजूनही झालेला नाही, त्या भागातसुद्धा आता पाऊस पडताना दिसत आहे. नगर जिल्हा, पुणे जिल्हा, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, मुंबई, ठाणे, पालघर, रायगड या भागात चांगला पाऊस या ठिकाणी पडू शकतो.